मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या निवडणुकीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, संबंधितांवर कारवाई करण्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. परतूर येथील सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित या संस्थेच्या निवडणूक प्राधिकृत अधिकारी आसा गुसिंगे तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध Jalna यांनी वेळेत निवडणूक प्रक्रिया पार न पाडता लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून निवडणूक प्रक्रिया तीन वाजेच्या नंतर केल्याबाबतची तक्रार संस्थेचे सभासद सागर दगडू काजळे यांनी आज दिनांक बुधवार रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सहकार आयुक्त आणि सहकार निबंधक यांच्याकडे करण्यात आली आहे. सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित परतूर जिल्हा Jalna संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेचा वेळ अंतिम मतदार यादी नावे समाविष्ट करण्यास पत्र वेळ सकाळी दहा साडेदहा ते अकरा, प्राप्त निर्देशनपत्र छाननी करणे सकाळी अकरा ते सव्वा अकरा, छाननी अंती पात्र उमेदवारांची नावं घोषित करणे सव्वा अकरा ते साडे अकरा, नामनिर्देशनपत्र माघारी घेणे सकाळी साडे अकरा ते बारा, निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराची अंतिम यादी घोषित करणे दुपारी, मतदानाची वेळ दुपारी सव्वा बारा ते सव्वा एक, मतमोजणीची वेळ दुपारी सव्वा एक ते संपेपर्यंत. तर या भ्रष्ट निवडणूक अधिकारीपर्यंत आसिक गुसिंगे यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून आणि निवडणूक नियमांचं उल्लंघन करून दुपारी तीन वाजेच्या नंतर मतदान प्रक्रियेला सुरुवात करून एकतर्फी निवडणूक प्रक्रिया पार पाडली. त्यामुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं निलंबन करून फेर निवडणूक करण्यात यावी आणि या झालेल्या निवडणुकीची उच्चस्तरीय चौकशी करावी, अन्यथा आम्ही झालेल्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेले सर्व सभासद जिल्हाधिकारी कार्यालय Jalna इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. होणाऱ्या परिणामास आसिक गुसिंगे व बीटी लिंगायत हे स्वतः जबाबदार राहतील याची शासनानं नोंद घ्यावी, असंही या निवेदनात आणि तक्रारीत म्हटलंय. दिलेल्या निवेदनावर संस्थेचे सभासद सागर दगडू काजळे, अरविंद भदरगे यांची स्वाक्षरी आहे.
काय निवेदन दिलं आपण?
आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिले आहे की काल दिनांक बावीस रोजी परतूर येथील सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडली होती, पण त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सारा अं, सर्रासपणे एकतर्फी निर्णय घेऊन निवडणूक प्रक्रिया फिरवण्यात आली. त्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून घोसंगे व लिंगायत हे निवडणूक अ, प्रक्रियेचं काम पाहत होते, पण त्यांनी त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सव्वा बारा ते सव्वा एकच्या दरम्यान निवडणूक प्र- प्रक्रिया मतदान पार पडण्याचे अ, गरज असताना देखील त्यांनी तीन वाजेपर्यंत देखील निवडणूक मतदान चालू केलेलं नाही. त्यामुळे आम्ही ती निवडणुकीवर आम्ही सर्व सभासदांनी सागर मत्स्य व्यवसाय सहभा- सहकारी संस्थेच्या सभासद या नात्याने आम्ही बहिष्कार टाकून त्यांना निवडणूक निवडणूक प्रक्रिया डबल घेण्यात यावी यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की शासनाने याची दखल घेऊन भ्रष्ट अधिकारी घुसंगे व लिंगायत यांना निलंबित करून त्यांची चौकशी, त्यांच्या जंगम मालमत्तेची आणि त्यांना निलंबित करून त्यांच्या सगळी अ, मालमत्ता जप्त करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि आम्हा सर्व सभासदांना न्याय मिळवून द्यावा आणि ती निवडणूक प्रक्रिया डबल घेण्यात यावी ही शासनाला आमची नम्र विनंती ह्या निवेदनामार्फत. धन्यवाद.
काय नाव आपलं?
मी सागर दगडू काजळे, सभासद, सागर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था, परतूर, तालुका परतूर, जिल्हा Jalna.